नमस्कार मित्रांनो, हाय, श्रीकृष्ण उबाळे.
नाही.
आता आपण हे आता पाऊस पडला बघा छान सर.
पाऊस पडून गेला.
पाणी पाणी दाखवा.
मस्त आम्ही भिजलो.
हे बघा, हे पाणी दिसतंय इकडं, पाणी पाऊस पडलाय. आम्ही पावसातच हे गाणं म्हणणार होतो, पण मोबाईलला भिजेल यामुळं आम्ही काढू शकलो नाही. आता तुम्हाला पावसाचं गाणं म्हणून दाखवतो. मी स्वतः लिहिलेली बालकविता आहे, बालतरंग या कविता संग्रहातली, म्हणून दाखवतो. आता हे माझे विद्यार्थी कवितेपुरते बरं का.
<laughs> हो सर.
गुरुजी.
हो गुरुजी.
हा, आता मी माझ्या पाठीमागं म्हणायची बरं का बेट्या.
Yes sir, yes sir, yes sir.
पाऊस आला हो पाऊस आला.
आन पाऊस आला हो पाऊस आला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
अन झाडा झुडपांना आनंद झाला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
ए, झाडा झुडपांना आनंद झाला.
मुरमुर पाऊस भुरभुर पाऊस.
अन मुरमुर पाऊस भुरभुर पाऊस.
भुरभुर पाऊस मुरमुर पाऊस.
अन
मुरमुर पाऊस भुरभुर पाऊस.
भूमीच्या टाक्या भरून गेला.
भूमीच्या टाक्या भरून गेला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
जोरात पाऊस भरात पाऊस.
जोरात पाऊस भरात पाऊस.
जोरात पाऊस भरात पाऊस.
जोरात पाऊस भरात पाऊस.
तळे विहिरींना चारून गेला.
तळे विहिरींना चारून गेला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
झाडा
झुडपांना आनंद झाला.
उपाशी पिकन झाले तर ठीक.
उपाशी पिकन झाले तर ठीक.
उपाशी पिक झाले तर ठीक.
उपाशी पिक झाले तर ठीक.
त्यांचं जीवन तारून गेला.
त्यांचं जीवन तारून गेला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
या या
झाडा झुडपांना आनंद झाला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
पाऊस पडल्यावर रानात असतात माकडे, ते झाडावर चढलेले असतात. भिजल्यावर काय होतं बघा.
काय होतं?
रानातली माकडे झाले तर वाकडे.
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 चिंचेचे आकडे करून गेला.
चिंचेचे आकडे करून गेला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला बघा पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
पाऊस आला हो पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
पाऊस आला मामा पाऊस आला.
पाऊस आला मामा पाऊस आला.
पाऊस आला काकी पाऊस आला.
पाऊस आला काका पाऊस आला.
पाऊस आला मामा पाऊस आला.
पाऊस आला दादा पाऊस आला.
पाऊस आला मामी पाऊस आला.
पाऊस आला बाबा पाऊस आला.
पाऊस आला गुरु पाऊस आला.
पाऊस आला गुरु पाऊस आला.
पाऊस आला देवा पाऊस आला.
पाऊस आला देवा पाऊस आला.
झाडा झुडपांना आनंद झाला.
आपल्या सगळ्यांना आनंद झाला.
वा वा वा.